नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. व्हिडिओला सुरुवात आज अगदी तयार होऊन केली बघा. आता निघाले इकडे, तुम्हाला बोललेली ऐरोलीला लग्न आहेत. ए अगं तुमचा आवाज येतोय ना, बडबड चालली त्यांची. तर लग्न आहे तिकडे चाललंय आता. आणि ना या कॅमेऱ्याची मला सेटिंग जमत नाही, मी उलट दिसते. काल मला एका ताईची कमेंट आलेली, कॅमेरा उलट दिसतोय म्हणून. ठीक आहे, आता करते. आता यशकडून करून घेईल. आता गाडीमध्ये बघू वेळ भेटला तर ठीक आहे. यश, यशचे पप्पा, मी आणि अंजू जी, सगळ्यांची त्यांची मैत्री आहे म्हणून ते आता हे यश आणि हे चालले, बाकीचे तिकडे येणार लग्नाला मित्रमैत्रिणी. तर चाललोय आता लग्नाला. आणि काही घेतलं नाही बघा, मी पाकिट भरून दिलं. साहेब बोलले काही वस्तू दिली तर इकडे तिकडे पडते, त्यापेक्षा काय द्यायचं ते प्रेझेंट पाकिट म्हणून भरून देऊया. का तर वस्तू पडतात. आता आम्हालाच या आपल्या घराच्या पूजेच्या वेळेला एवढं सामान आलं, एवढं काय काय ते सगळं इकडे तिकडे पडलेलं आहे, ते काही वापरात येत नाही आपलं सामान. मग काहीतरी आपलं थोडंसं दिलं पाकिटामध्ये भरून तर ते उपयोगात तरी येतं पटकन काहीतरी. तर चला आता निघते, पण संध्याकाळच्याला काही काही तयारी करून ठेवली थोडीशी. का उद्या दीदीला मला डोसे बनवून द्यायचे म्हटले संध्याकाळी आल्यावर. तांदूळ भिजवून ठेवले आणि उडदाची डाळ भिजवून ठेवली. मेथी टाकायला विसरले, असू द्या काहीच नाही, हरकत नाही. सगळं आवरून घेतलंय मी, काही पसारा नाही, फक्त दूध आहे इथं गरम ते ठेवलंय. सगळं आवरून घेतलंय, कपडे वगैरे दोन मशीन सगळं झालंय. कपडे सुकायला घालून दिलेत. दीदी घरी ते दीदीला म्हटले तू काढून घे, दीदी नाही येते लग्नाला, तिला तिचे काही काम आहेत, ते नेलचं काहीतरी करायचं आहे, काय माहिती काय करायचं तिला, ते सगळं करणार आहेत. ए चल ग, ये बघा कशी तयार झालीत, छान तयार झाली. पण ते काय करायचं आता, हेल्मेट घातलेलं म्हणून केस छान सेट केले तिने, पण हेल्मेट घालून आली. त्यांचाच सगळा ग्रुप आहे त्यांचा, तर ती एक ती बाकीचे मित्र मैत्रिणी सगळे तिकडे येत आहे बोलले तुम्हाला. चला आता निघते, यश गाडी घेऊन आल्यात खाली, लेट झालं तर ओरडणार मग. चला निघूया, लिफ्टचं बटन दाब, चल तुझा आतमध्ये का. चला या, गाडी बघा, गाडी बघा, या चला.
चला आम्ही आलोय आता इथे हॉलजवळ, पण लग्न वगैरे लागलेत. आम्हाला यायला उशीर झालाय, लग्न खूप लवकर होतं. लग्न वगैरे लागले, बघूया आता जाऊन भेटतो आतमध्ये. आलो तिथे, आता गाडी लावतो यश. <laughs> आले ते महत्वाचं नाही का? अरे वा. तुम्हाला का काकाला दे. हम्म. Thank you.
नमस्कार, रबाळेमध्ये आपलं स्वागत. काय रबाळे रबाळे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आपले स्वागत आहे सेक्टर चौदा मध्ये.
अच्छा ठीक आहे.
हा आमचा सुंदर रस्ता आहे आणि तिथे आपला चर्च.
हां अच्छा. आणि
आणि इथे आम्ही आता जरा सावलीत आलेलो आहोत <laughs> फेरी मारायला, कारण का आम्ही.
पहिला माझा झाला कारंजा ओ फाउंटन.
बघा पप्पा जो लाड करतो येऊन येऊन. हा फोटो पण.
जरा काहीतरी खाऊन घे जरा. हो हो, काहीतरी खाऊन घे तू. आता इथे जे ते तुझं काम करतो.
आता लग्न वगैरे झालं, नवरदेव नवरी चेंज करायला गेले, खूप गर्दी होती. आम्ही काय फोटोच्या वगैरे नादी लागलो नाही. मग त्या साहेबांना फोन येत आहे, काम आहे त्यांचं काही तिकडे. यशला पण जिम जायचं आहे आता पुन्हा. आणि आम्ही <laughs> यश नाही जेवला, अजिबात जेवला नाही यश. आम्ही तिघांनी खाल्लं, मस्त जेवलो ना.
मस्त जेवलो आम्ही.
हां, ही फक्त हिला हिला गोड पाहिजे असतं, <laughs> गोड घाशीत. तर आता आम्ही निघालो, तर गाडी इथे लावली बाजूला. आता खूप तापली असणार आहे गाडी उन्हामध्ये. चला आता डायरेक्ट घरी जाऊन भेटते तुम्हाला. भरपूर ऊन आहे बघा, डोळे बंद होतात माझ्या उन्हामध्ये आल्यावर. चला आता निघूया पटापट.
तर आता आलोत घरी. आता बघा साडेतीन वाजले, साडेतीन वाजता आलेत. कारण यशला आता चार वाजता जिममध्ये जायचं होतं आणि नवरदेव नवरी गेले चेंज करायला. म्हटलं आता ते रिसेप्शनची वाट बघूपर्यंत हे करूपर्यंत थांबलो नाही, कारण यायला लेट झालं असतं तर यश काय, कारण त्यांनी जेवला नाही आहे. आता त्याला इथून पार्सल घेतलं आहे, तो खात नाही काही कुठलं बाहेरचं काही, त्यामुळे कारण त्याचं आता स्ट्रिक्टली डाईट चालू आहे. <laughs> तर त्यांनी काहीच खाल्लं नाही, आम्ही दोघे तरी जेवलो. ठीक आहे, आलो आहेत आता. साहेबांना पण काम होतं, त्यांना फोन येतो ते सारखे, त्यांना बी जायचं होतं आणि यशला पण जायचं. तर चला ठीक आहे, कसं काय झालं लग्न, काय झालं तुम्हाला थोडक्यामध्ये दाखवले. जास्त काय मी काही व्हिडिओ वगैरे घेतले नाही आतमध्ये कोणा पाहुण्यांमध्ये घुसून घुसून. तर तुम्हाला ते सांगत होते की जास्त पाहुण्यांमध्ये वगैरे जाऊन मी काही कॅमेरा घेतला नाही की याचा व्हिडिओ घे ते घे काही. लग्न खूप छान पद्धतीने झालं त्यांचं, एवढं सुंदर छान पद्धती होत्या त्यांच्या. कोकण मालवण साईडचे होते, मालवणी साईडचं लग्न खूप छान होतात, मस्त होतात एकदम. पण मी नाही कुठं काही घेतलं. मागे आसावरीचं कसं आपलं घरचं जवळचं होतं, सगळं काही तुम्हाला शेअर केलं. हळद असू द्या, लग्न असू द्या, जे काय रिसेप्शन वगैरे सगळं, तिथं काही प्रॉब्लेम होतं, आपलं घरचं होतं. इकडे थोडंसं असं कसं वाटतं, बा बाहेरचे पाहुणे ओ कमी ओळखीचे आहेत म्हणून नाही केलं. चला असू द्या, पण लग्न खूप सुंदर झालं, ते आवडलं. आणि एकटा मुलगा होता, त्याने इतकं मॅनेज केलं, एवढं हे केलं, सारखा येऊन येऊन साहेबांना मिठी मारत होता आणि असा रडायचा, का तर त्याला पप्पा नाही आहे. सारखा म्हणजे येऊन येऊन फक्त त्याचं होतं की पप्पा आले पाहिजे लग्नाला, आम्हाला मम्मी पप्पाच बोलतो तो. <laughs> खूप त्याचं हे. आणि येऊन एवढं लग्न इकडे तिकडे बघायचं पाहुणे आणि साहेबांना येऊन मिठी मारायचा, बसायचा, दोन मिनटं त्यांच्याशी बोलायचा, पुन्हा पाहुण्यांमध्ये जायचा. खूप चांगला मित्र आहे याचा, याच्या जिममध्येच आहे, पण खूप चांगले. आपल्या घरी पण येतो नेहमी, पण मी नाही घेत व्हिडिओमध्ये. आमचा बड्डे वगैरे असू द्या, केक बिक घेऊन येतो साहेबांना, खास कर साहेबांचा असल्यावर त्याला थोडंसं इमोशनल येतो खूप. ठीक आहे, जाऊ द्या, असू द्या थोडंसं, <laughs> आम्ही पण त्याला तेवढंच प्रेम देतो. ठीक आहे, चला आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.